मंडळी, Star Pravah वरील ठरलं तर मग ही मालिका सध्या रंजक वळणावर आली आहे. या मालिकेत सायली अर्जुननं एका वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय, परंतु मालिकेला कधीच वर्ष होऊन गेलंय. मालिकेत होळी, पाडवा हे सण दोनदा साजरे केल्याचं दाखवण्यात आलं, तरी देखील हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपत नसल्यानं प्रेक्षक मालिकेवर चांगलेच भडकले होते. आता ही बाब कदाचित लेखिकेच्या लक्षात आली आहे, कारण आता ठरलं तर मग या मालिकेत अर्जुन सायलीतील कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अखेर संपणार आहे. सायली अर्जुनचं एकमेकांवर प्रचंड प्रेम आहे, परंतु हे दोघेही कोणत्याही प्रकारे एकमेकांसमोर प्रेमाबद्दल काहीच बोलत नाहीयेत. सायलीनं ठरल्यानुसार घरातून निघून जावं यासाठी अर्जुन तिच्याशी मुद्दाम वाईट वागतोय. त्यामुळे सायली कॅलेंडरमध्ये त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे दिवस मोजू लागते आणि तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला शेवटचे 2 दिवस बाकी असल्याचं समजतं. ती ही गोष्ट अर्जुनला सांगते, त्यामुळे अर्जुन देखील नाराज होतो. अर्जुन सायली एकमेकांच्या प्रेमात पडलेत, त्यामुळे त्यांना आता हे लग्न मोडायचं नाहीये. त्यामुळे आता पुढे अर्जुन सायलीतील हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल का? अर्जुन सायलीला आपल्या जवळ ठेवण्यासाठी, हे लग्न टिकवण्यासाठी काय काय करेल हे पाहणं रंजक ठरेल. तर मंडळी, तुम्हाला मालिकेत आलेला हा ट्विस्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि मालिका विश्वातील बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.